उमरखेड तालुक्यातील सुकळी येथील भारतीय जनता पार्टीचे माजी सरपंचावर प्राणघातक हल्ला.
म्हणजे सरपंच म्हणून सरपंच आहे, तर त्या ठिकाणी सकाळपासून अतिशय भारतीय जनता पार्टीची परिस्थिती चांगली असताना अतिशय चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी मतदान होत आहे असं पाहून अचानक दहा मिनिटापूर्वी तरुण माझ्या डायरेक्ट अंगावर, म्हणजे डायरेक्ट त्या पोलीस स्टेशनच्या कर्मचाऱ्यासमोर त्या ठिकाणी लाठीकाठी आणि डायरेक्ट लाथाबुक्क्यांनी माझ्यावर त्या ठिकाणी वार केला आणि त्यांच्या हातामध्ये धारदार असे शस्त्रसुद्धा होते. मी एकटाच असल्यामुळे त्यानंतर विष्णू पाटील आपले अनुलोमचे भागसेवक ते सुद्धा पळत आले, भाग जनसेवक, आणि त्यांनी मला त्या ठिकाणी वाचवण्याचा प्रयत्न केला की माझ्यावर डायरेक्ट प्राणघातक हमला केला. या हमल्यातून मी थोडक्यात बचावलो आणि त्यानंतर गावातील आमचे तरुण या ठिकाणी पळत आले आणि त्या त्या ठिकाणी सर्व कार्यकर्ते ते काँग्रेसचे त्या ठिकाणी कार्यकर्ते होते आणि अचानक हमला केला, मी थोडक्यात बचावलो या ठिकाणी.
मी जाहीर निषेध, जाहीर निषेध.
या हल्ल्याचा मी जाहीर निषेध करतो.